Kulgaon Badlapur ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोरेगाव येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अवघ्या नऊ वर्षाच्या मुलाचे अपहरण करून त्याची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडल्याने वांगणी आणि बदलापूर परिसरात एकच शोककळा पसरली आहे. चोवीस मार्च रोजी रात्री नऊच्या सुमारास कुळगाव पोलीस ठाणे हद्दीत गोरेगाव येथे इबाद मुदासीर बुबेरे या नऊ वर्षाच्या लहानग्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन पोलिसांनी तातडीने तपास करत काही आरोपींना ताब्यात घेतले असून याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती ठाणे ग्रामीणचे S P doctor D S Swami यांनी दिली आहे.
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी, ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं, असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे तो मुलाचा खून पण झालेला आहे. आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. त्याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहेत सर?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत. तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतात.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितले मी तुम्हाला. आता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरच्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.
मयत मुलाचा मृतदेह शवविच्छेदनानंतर अंत्यविधीसाठी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली असून एकच हळहळ व्यक्त केली जाते. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी देखील घटनेची माहिती मिळाल्यापासून पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून परिस्थिती नियंत्रणात राहण्यासाठी लक्ष दिले. सायंकाळी मृतदेह अंत्यविधीसाठी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. त्यावेळी आमदार कथोरे देखील घटनास्थळी दाखल होते. संपूर्ण पंचक्रोशीत पहिल्यांदाच घडलेल्या या गंभीर प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर आणि कठोर कारवाई होण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्याची मागणी करणार असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय. दरम्यान पंचवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास इबाद मुदासीर बुबेरे याच्यावर भावपूर्ण वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. Arun Baikar, Vrutt Marathi, Goregaon, Badlapur.
Like, comment, share and subscribe.